सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित पुस्तक, जे सावरकर घराण्यातल्या तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारित आहे. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की मधल्या बाई म्हणजे माई ह्या सावरकर भेटीसाठी अंदमानाला गेल्या होत्या. तिथे त्यांची भेटही झाली होती. आता पुढे वाचते. मग इकडून मोठ्या बाईंची, बाळभाऊजींची, आईंची, भाऊंची चौकशी करणं झालं. इतक्यात वेळ संपल्याचा इशारा झालाच. ओठावरची अर्धी वाक्य तशीच सोडून द्यावी लागली. निघता निघता दादाला मी मंत्राची आठवण केली. तेव्हा दादा स्वारींना म्हणाला, एक नियम आपण अवश्य पाळावा. रोज सकाळी कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमोस्तुते हा मंत्र न चुकता म्हणावा. स्वारून स्वारींनी पण हसून हो हो अवश्य म्हणेन असं आश्वासन दिलं आणि कोठडीकडे परत जाण्यास वळले. आम्ही परत निघालो. स्वारींच्या बेड्यांचा खळ्ळ खळ्ळ आवाज कानावर पडत होता. तो ऐकून मनाला असह्य वेदना होत होत्या. आम्ही जेलच्या बाहेर आलो. आता पुढे काय? जीवनाच्या विस्तीर्ण माळावरून एकटीनं एकाकी वाटचाल करायची. प्रभाकर असता तर त्याच्याकडे पाहून तरी एकाकीपणा थोडासा सुसह्य झाला असता. कसे तरी शरीराला ओढत मी पावलं टाकत होते. त्यानंतर आज इतक्या वर्षांनी पुन्हा तसंच बंदिवानाच्या वेशात स्वारींचं दर्शन. त्यावेळेपेक्षाही आताची परिस्थिती जास्त बिकट होती. माझ्या कानावर आलं होतं की अंदमानास पाच वर्षांनी घरची मंडळी आणून एक दोन दिवस, कधी कधी आठवडेही त्यांच्याबरोबर इतरांना राहावयास मिळेल. परंतु आम्हास मात्र काही तासांच्या भेटीची परवानगी मिळाली. त्यातही न जाणो एखादा क्रांतिकारक कट होतो की काय या भयानं एका पडद्यामागे एका मराठी जाणार जाणाऱ्या वॉर्डरला आम्ही काय बोलतो ते ऐकावयास मुद्दाम बसवून ठेवण्यात आलं होतं. लांबूनच त्या दोघांनी आम्हाला आणि आम्ही त्यांना पाहिलं. तितक्यात माझ्या कानावर शब्द आले, वो देखो बालिस्टर बाबू की धर्मपत्नी आ रही है. या शब्दात मला इकडच्याबद्दलचा आदर दिसून आला. तशाही मनस्थितीत तो आदर मला सुखावून गेला. काही क्षणातच आम्ही एकमेकांच्या समोर आलो. दोघांच्याही चेहऱ्यावर भले मोठे प्रश्नचिन्ह आम्हास दिसले. आमच्या माना खाली झुकल्या. शब्द मूक झाले. स्वारींनी केवळ बाळ अस प्रश्नार्थक उद्गार काढले. मी झटकन पुढे होऊन मोठ्या भाऊजींना वाकून नमस्कार केला, पण त्यांचंही माझ्या नमस्काराकडे लक्षच नव्हतं. तिघे बंधू तब्बल एक तपानंतर बारा वर्षांनंतर भेटत होते. परंतु मौन? अखेर स्वारींनीच मौन तोडलं आणि तो नको असलेला जीवघेणा प्रश्न विचारलाच. बाळ, माझी वहिनी, वहिनी कुठे आहे? ती का आली नाही? माई, तू एकटी का आलीस? स्वारींचा प्रश्न ऐकताच माझ्या डोळ्यातून घळाघळा अश्रू ओघळू लागले. डोळ्यांना पदर लावून मी कोपऱ्यात जाऊन उभी राहिले. बाळ म्हणाले, बाळ, बाबा, तात्या, वहिनी आता या जगात नाही. काय? असं म्हणत दोघेही तिथल्या तिथे थिजल्याप्रमाणे उभे राहिले. बाळच पुढे बोलले, वहिनी गेली आणि तिसऱ्या दिवशी भेटीचा परवाना हाती आला. शेवटी तिला वाद झाला होता. त्यातच बाबाला पंचारतीने ओवाळण्याचं स्वप्न पाहता पाहता तिनं प्राण सोडला. कष्टतर जीवन अखेर ताटातुटीत भेटीच्या तळमळीत अनंतात विलीन झालं. असं म्हणत मोठे भाऊजी पुतळ्याप्रमाणे निश्चल होऊन खाली बसले. स्वारींच्या मनचक्षुसमोर तर क्षणात लहानपणापासूनचा जीवनपट उलगडू लागला. स्वतःशीच बोलल्यासारखे बोलू लागले. माझी लहानपणची मैत्रीण, ममतेची आई, राजकारणातील अत्यंत विश्वस्त सहकारिणी, माझी वहिनी, गजगौरी व्रत, गजगौरीची गाणी, आमच्या रंगलेल्या भेंड्या, तो उंच उंच जाणारा झोका आणि त्या उंच झोक्यावरून मी उडी मारताच घाबरलेली वहिनी. वहिनी, तुला आता असं एकटीला निघून जाताना नाही का गं भीती वाटली? जाण्यापूर्वी आपल्या लाडक्या धीराला आणि पतीला भेटावं असं तुला नाही का गं वाटलं? मग का नाही धीर धरलास थोडा? एवढं बोलून इकडून डोळे मिटून एकदम गप्प बसणं झालं. बराच वेळ काहीच बोलेनात. मोठ्या भाऊजींच्याही डोळ्यातून अनेक अश्रुधारा वाहत होत्या. थोड्या वेळानं इकडून मोठ्या भाऊजींजवळ जाणं झालं. त्यांच्या पाठीवर हात ठेवून म्हणणं झालं, बाबा, आपल्याला सगळ्यांना एकत्रित बांधून ठेवणारा आत्माच नाहीसा झालाय. पण तरी हलाहल गिळावं तशी ही वार्ता गिळून टाकावे असावी. हे जग परिवर्तनशीलच आहे. कधीतरी संयुक्तांचा वियोग होणारच. आजपर्यंत देवानं एकत्र राहू दिलं हेच उपकार. आता एक एक पात्र कथा कथानकातून अशीच गळावयाची. बाबा, तुझा पुनर्जन्मावर विश्वास आहे ना? तेव्हा त्यानुसार वहिनीचा आत्मा यावेळी सूक्ष्मरूपानं आपल्यातच आहे. हे सगळं ऐकतोय. राष्ट्राच्या हितार्थ रणात वीर झुंजत असताना जी वीरांगना उत्तेजन देत देत संकटाच्या धारेनं छाटली जाते ती धारातीर्थीच पडते.
पडते म्हणजे अवघ्या दुःखातून सुटते. जशी अग्नीची ज्योत दिसत दिसत नाहीशी होते, विझते, मुक्त होते, सुखदुःखातील होते, म्हणून तिच्यासाठी दुःख अकारण आहे. असं म्हणून इकडून एकदम बोलण्याचा सूरच पालटला. किती सहजपणे स्वारींनी स्वतःच्या मनाला आवरलं होतं. दुःखातही एवढा गहन आणि महान विचार सुचणं यासाठी मनावर ताबा असावा लागतो. स्वारींनी बाळभाऊजींना म्हटलं, बाळ, तुझी सुदृढ प्रकृती पाहून समाधान वाटतंय. यानंतर मग असंच थोडं कौटुंबिक बोलणं झाल्यावर आम्हाला दोघांनाच अर्धा तास एकांतातही भेटता आलं. लक्ष्मी, अंदमानला निघताना अथवा प्रत्यक्षात तिथं गेल्यावरही आम्हाला असा एकांत मिळेल असं माझ्या मनातही नव्हतं. त्यामुळे एकांतात स्वारींशी काय बोलायचं ते मला मुळी सुचेच ना. मी स्वारींचे पाय चेपू लागले. इकडून माझ्याकडे एकटक पाहणं होत होतं. म्हणाले, माई, किती सुकलीस तू. उगाच व्रतवैकल्य उपास तापास करू नकोस. त्यामुळे का इंग्रजात सद्बुद्धी मिळून माझी इथून सुटका होणार आहे? आपलं दर्शन घडावं, आपण लवकरात लवकर घरी परतावं म्हणून सारं करते मी. अगं पण आता ही काळजी सोड. माझं राहू द्या, आपण स्वतःची काळजी घ्यावी. प्रकृती फारच खालावली आहे. फार भयानक कष्टाची कामं करावी लागतात ना. चालायचंच. मातृभूमीच्या स्वातंत्र्याचं कंकण हाती बांधलं आहे, तिच्यासाठी सारं काही अर्पण. आता मी माझा राहिलोच नाही आहे. एवढं बोलून होताच मी कडोसरीला पुडीत बांधलेली सायलीची आणि मोगऱ्याची फुलं बाहेर काढली. स्वारींना या सुगंधी फुलांचं भारी वेड. या मंद सुवासानं स्वारींना प्रसन्न वाटलं. मग त्यांनी तेथील त्यांची दिनचर्या, त्यांचं पतंजली योगसूत्राचं चिंतन, राजयोगाचं चिंतन याविषयी सांगितलं आणि भेटीचा अर्धा तास संपल्याचा इशारा झाला. खरं तर स्वारींनी असंच बोलत बसावं, मी त्यांची सेवा करत राहावं असंच मला वाटत होतं. पण काळ कोणासाठी थांबत नाही. भेटीची वेळ आणि भेटीचे दिवसही संपले. आम्हाला परत निघावंच लागलं. स्वामिनी, अशी ही मधल्या बाईंची अंदमानातली पहिली भेट हो. योगायोग कसे असतात पहा. मोठ्या बाई भेटीची आस लावून अतृप्त मनानंच अनंताच्या प्रवासाला गेल्या आणि मधल्या बाईंना एकदाच नाही तर दुसऱ्यांदाही अंदमान भेटीचा योग आला. पहिल्या भेटीनंतर बरोबर एक वर्षानं पुन्हा यावेळेस माझंही जायचं ठरलं. बाबांना आणि तात्यांना मी पहिल्यांदाच भेटणार होते. भेट म्हणून त्यांच्यासाठी मी काय घेऊन जाऊ? अंदमानातलं त्यांचं दुःख तर मी वाटून घेऊ शकत नव्हते. मग वाटलं की अशी एखादी वस्तू त्यांना भेट द्यावी की जी सतत त्यांच्याजवळ राहील आणि त्यामुळे त्यांना मायेच्या माणसांजवळ असल्यासारखंही वाटेल. मला सुचलं की त्यांच्यासाठी सुतं काढून भरून छान हातरुमाल न्यावे.
लहानपणी मामीनं क्रोशाचं विणकाम, भरतकाम सारं शिकवलंच होतं आणि त्याची मला खूप आवडही होती, आजही आहे. मग बाबांच्या रुमालावर त्यांचं नाव मोडीतून आणि तात्यांच्या रुमालावर बाळबोध लिपीत भरून दोन छान रुमाल तयार केले. पण त्या दोघांना द्यायच्या वस्तू आम्हाला आधी तिथल्या अधिकाऱ्यांजवळ जमा कराव्या लागल्या. आम्ही नंतर त्यांच्यापर्यंत या वस्तू पोचत्या करू असं आश्वासनही त्यांनी आम्हाला दिलं. मग आम्ही दोघांच्या भेटीला गेलो. गेल्याबरोबर मी दोघांनाही वाकून नमस्कार केला आणि सांगितलं की मी त्यांच्यासाठी असे असे रुमाल विणून आणले आहेत. तेव्हा बाबा म्हणाले, बाळ, पोर मोठी गुणाची आहे हो. संसार अगदी टुकीनं टापटिपीनं नीटनेटका करेल. तिला जप, सुखात ठेव. तिच्या जीवाला घोर लागेल अशी वेळ येऊ देऊ नकोस. तात्यांनी पण खास त्यांच्या शैलीत माझं कौतुक केलं. खरं तर दोघंही जहागीरदार घराण्यातले राजपुत्रच. लहानपणी सोन्या चांदीचे वाळे पायात घालून दुडूदुडू धावले असतील. तेच पाय आता लोखंडी बेड्यात मणामणाच्या ओझ्यात अडकलेले. पण तात्यांची विनोदबुद्धी तशीच. तिथल्या पहारेकऱ्यांना आम्हाला बसायला खुर्च्या आणल्या. पण हे म्हणाले, ज्यांना तुम्ही कैदी म्हणून वागणूक देताय त्या बाबा तात्यांना बसायला खुर्च्या द्या, मगच मी बसेन. हो नाही करता करता त्यांनाही पहारेकऱ्यांना खुर्च्या दिल्या. मग हे आणि मधल्या बाई बसल्या. मी उभीच होते. तर तात्या म्हणाले, अगं वहिनी, मी इथं असल्यामुळे तुला सासूरवास करायला कोणीच नाही, चुकल्यासारखं झालं असेल. तू तर सासूरवाशीण, तुला उभंच राहायला हवं. मग रुमालाविषयी बोलताना म्हणाले, म्हणजे आमची लिपीशुद्धी तुमच्यापर्यंत पोचली म्हणायची. मोडीत आणि बाळबोध लिपीत नावं कोरलीस. छान छान, माझी भावजय शोभतेस हो. त्या दोघांना वड्या आणि अनारसे खूप आवडत असत, म्हणून मी तेही भरपूर करून नेले होते. मग बंदीशाळेच्या अधिकाऱ्यांनाही हेही त्यांच्यापर्यंत पोचवले नाही. ते आम्हाला ते दोघे सुटून आल्यानंतर समजलं. रुमाल त्यांच्यापर्यंत पोचले नाही ते एका दृष्टीनं बरंच झालं असं आज वाटतं. कारण रुमालाची भेट दिली की नातं तुटतं असं म्हणतात. अर्थात हे तात्या भाऊजींनी थट्टेवारीच नेलं असतं आणि मला वर हसून म्हणाले असते, वहिनी अगं नातं जोडणं आणि तोडणं आपल्या मनावर अवलंबून असतं. आण ते रुमाल इकडे, बघू तरी कोणता रुमाल तुझ्या माझ्यातलं नातं तोडू शकतो ते. असो, पण हे मला तेव्हा माहीत नव्हतं, नाहीतर कशाला रुमाल नेले असते. मला वेडीला आजही असं वाटत होतं की ते रुमाल त्यांच्यापरे पर्यंत पोचलेच नाही. म्हणूनच आम्ही सगळे पुन्हा एकत्र आलो, शेवटपर्यंत एकत्र राहिलो. पण वड्या आणि अनारसे पोचले नाहीत याचं मात्र वाईट वाटतं. आजही वड्या आणि अनारसे केले की या प्रसंगाची आठवण येते आणि हे पदार्थ त्यांच्या मुखी लागले नाहीत याचं वाईट वाटतं. मला मनाला हुरहुर वा लागते. पण काही असो, मागल्या वेळेपेक्षा या वेळच्या भेटीचा योग चांगला होता म्हणायचा. कारण एकतर या खेपेस आम्हाला गावात उतरण्याची परवानगी मिळाली आणि दुसरी गोष्ट तीन दिवसात सात वेळा सात तास भेट मिळाली. परतताना बोटीवर मधल्या बाई सारख्या मला म्हणत होत्या, लक्ष्मी, तुझा पायगुण खरंच चांगला आहे गं. मागच्या खेपेस बघ थोडीच भेट मिळाली आणि गावात उतरण्याचीही परवानगी नव्हती. असं म्हणण्यामागचा माईंच्या भावना मी समजू शकत होते. अगं, कितीतरी नातेवाईक यांना म्हणत, एवढ्या लांब दोघांच्या भेटीला जायचं काय अडलंय, खर्चापरी खर्च, दगदग आणि एवढ्या लांब जाऊन क्षणाचीच भेट. पण स्वामिनी, तुलाही माहीत झालंय आता या तीन भावांमधलं अतूट नातं, अक्षय प्रेम कसं होतं ते. त्यामुळे जीवाचं रान करून पाण्यासारखा पैसा खर्चून आम्ही गेलो होतो. या सात भेटींमधल्या कितीतरी भेटी एकमेकांशी फारसं न बोलता मूकसंवादातच संपल्या. केवळ एकमेकांचा सहवास डोळ्यासमोर असणं हेही मनाला शांतीदायक वाटत होतं. निघताना सगळ्यांच्याच मनात संमिश्र भावना निर्माण झाल्या होत्या. सात वेळा झालेल्या भेटीचा आनंद क्षणिक वाटत होता. सगळ्यांच्याच मनात प्रश्नाचं काहूर निर्माण झालं होतं. पुन्हा कधी भेट, दोघे कधी आमच्यात येतील? कारण दोघांच्याही प्रकृती फारशा चांगल्या नव्हत्याच. हे स्वतः डॉक्टर असल्यामुळे यांना सारं तात्काळ समजलंच होतं. मोठ्या भाऊजींना लवकर हवापालट न झाल्यास क्षय होईल अशी भीती यांच्या मनात होती. निघताना तात्या भाऊजी बोललेच, म्हणाले, बाळ, तुझ्यापासून वस्तुस्थिती लपवून ठेवण्याचं मला कारण दिसत नाही, म्हणून सांगतो की आता तू आमच्या दोघांच्या जीवनातली शेवटची बातमी ऐकण्यास सिद्ध होऊन राहा. आता फार दिवस निपतील असं दिसत नाही, तरी देखील असंभव संभवनीय गोष्टीही घडतात हेही विसरू नकोस. पण आता तो संभव अगदी विरळ. बहुधा ही शेवटची भेट. स्वामिनी, तात्या भाऊजींच्या तोंडून हे असे निर्वाणीचे बोल ऐकले आणि आमच्या सगळ्यांच्या तोंडचं पाणीच पळालं. आमच्या येसू वहिनींचे सांत्वन करून तिला धीर देणारे भाऊजी, मागच्या खेपेला मोठ्या बाईंच्या जाण्याच्या धक्क्यातून बाबांना सावरणारे भाऊजी, माईंना केवळ कपडे बदललेत, मी तोच आहे असं सहजपणे सांगून मनावरचा ताण हलका करणारे भाऊजी आज असे निर्वाणीचे का बोलले असतील? आणि ज्या अर्थी सगळ्यांना धीर देणाऱ्या भाऊजींचाच धीर सुटत चाललाय, त्या अर्थी खरंच काही विपरीत घडलं तर? नाही नाही परमेश्वरा, असं काही घडू देऊ नकोस, असेच विचार माझ्या मनात घोळत होते. माईंनी तर भेटीच्या त्या असंख्य क्षणात असंख्य वेळा परमेश्वराला साकडं घातलं होतं. निघताना माईंनी तात्या भाऊजींच्या चरणांना स्पर्श केला तेव्हा भाऊजी म्हणाले, आता आपली भेट. माई चटकन म्हणाल्या, हिंदुस्थानात. माईंच्या या धैर्याचं मला कौतुकच वाटलं. मग मीही म्हणाले, भाऊजी तुम्ही दोघंही सुखरूप परतणार आहात. आपण सगळे एकत्र राहणार आहोत. माझ्या हातचं भरपेट जेवण जेवायचं आहे ना? असं म्हणून सगळ्यांच्याच मनावरचा ताण थोडासा हलका करण्याचा मी प्रयत्न केला आणि आम्ही परतीच्या वाटेनं निघालो. मंडळी, येथे आपलं हे आजचं प्रकरण जे आहे ते संपलेलं आहे आणि उद्यापासून आपण पुढच्या प्रकरणाला म्हणजे प्रकरण पंधरा याला सुरुवात करणार आहोत. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक धन्यवाद मानते. नमस्कार.